रघुपति राघव राजाराम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे भगवान. आदरणीय व्यासपीठ, माझे गुरुजन वर्ग आणि उपस्थित सर्व मान्यवरांना माझा सप्रेम नमस्कार. दरवर्षी 2 ऑक्टोबर रोजी आपण गांधी जयंती मोठ्या उत्सवाने साजरी करतो. खादी मेरी शान है, करम मेरी पूजा है. खादी मेरी शान है, करम मेरी पूजा है. सच्चा मेरा कर्म है और हिंदुस्तान मेरी जान है और हिंदुस्तान मेरी जान है. गांधीजीचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. यांचा जन्म गुजरातमधील पुरंदर या ठिकाणी झाला. त्यांचे शालेय शिक्षण पुरंदर व पुढील शिक्षण राजकोटाला झाले. त्यांचा विवाह 13व्या वर्षी कस्तुरबा गांधी यांच्याशी झाला. ते वकिलीची परीक्षा पास करायला गेले व ते वकिलीची परीक्षा पास करून भारतात परतले. भारतात परतल्यावर त्यांना ब्रिटिश सत्तेची आपल्यावर सत्ता होती. ते कसे गुलाम करायचे हे त्यांना ठरवले. गांधीजींनी मिठाईचा सत्याग्रह भारतात छोडो आंदोलन सुरू केले. हे होते आपले बापू. यांना आपण गांधी स्वातंत्र्य काळापासून ओळखतो. पण आजच्या काळात आपण जर गांधींचा विचार केला तर आपण त्यांना थोर गांधीजी म्हणून ओळखतो. गांधीजी म्हणून ओळखतो. गांधीजी म्हणून ओळखतो. पण आजचे युग आणि आजचा काळ जर आपण काळांचा विचार केला तर गांधीजींच्या विचाराने आपले आदर्श आणि जीवन जगणे अशक्य झाले आहे. तर गांधीजींनी अहिंसक मार्गाने स्वातंत्र्य लढा दिला, पण आपण आज स्वतंत्र आहोत ते म्हणजे महात्मा गांधीशिवाय. प्रति हल्ला करायचा. आजचे युग जर गांधी युग बनायचे असेल तर सर्वांनी गांधी विचारांचे एवढे सोपे नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.